तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली, अर्ध तिकीट घेऊन देखील फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तुम्ही जरा घरी बसा, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं काम मी करून येते, तुम्ही गेला की दुप्पट पैसे खर्च करता आणि परत तिथे तंबाखू पान खाऊन अजून थोडे पैसे खर्च करता, मी गेली तर पैसे वाचवून येते. त्यामुळे आता आमची बहीण त्या ठिकाणी तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ शकते. ही व्यवस्था आज आपल्या सरकारने केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलतेतून आम्ही निर्णय घेतला, आमच्या मुलींना उच्च शिक्षणाकरता केवळ 50% फी मिळायची, आमच्या मुली उरलेल्या 50% फी भरता येत नाही म्हणून त्या ठिकाणी शिकू शकत नव्हत्या. आता 507 कोर्सेसमध्ये इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, MBA असो, आयटेक असो, बीटेक असो, 507 कोर्सेसमध्ये आमच्या मुलींना 100% फी ही सरकारच्या वतीनं भरण्याचा निर्णय आपण घेतला. आता आपल्या मुली त्या ठिकाणी बेधडक शिकू शकतील, खाजगी कॉलेजमध्ये देखील शिकू शकतील, अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे. आणि यासोबत लाडकी बहीण सारखी योजना की ज्या योजनेमध्ये 1,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये थेट आपण त्या ठिकाणी देतोय. आपण योजना ज्यावेळेस घोषित केली, आमचे विरोधक म्हणायचे फसवी योजना आहे, फसवी योजना आहे, 10% महिलांना देखील मिळणार नाही. मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोचले आणि उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही. पण आमच्या विरोधकांच्या पोटामध्ये इतका गोळा उठलाय, ते म्हणतात 1500 रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी महिलांना खरेदी करता का, त्यांना लाच देता का? अरे वेड्यांनो, बहिणीचं आणि आईचं प्रेम कोणीच खरेदी करू शकत